मुख्यमंत्र्यांच्या मातोश्री भेटीनंतर युती पक्की. लोकसभा आणि विधानसभेसाठी फॉर्म्युला निश्चित. पालघर लोकसभेची जागाही सेनेला सोडणार. शिवसेनेची स्वबळाची तलवार म्यान.
जी काही चर्चा झाली आहे ती सकारात्मक चर्चा आहे आणि विशेषतः शिवसेनेचा आग्रह हा काही शेतकऱ्यांचे प्रश्न, काही सामान्य नागरिकांचे प्रश्न या संदर्भात, काही योजनांच्या संदर्भात आहेत, त्याला आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, कारण ते सार्वजनिक प्रश्न आहेत.
सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी गुरुवारीच सांगितलंय आणि आता युतीच्या जागा वाटपाबाबत uddhav thackeray आणि फडणवीसांमध्ये एकमत झाल्याची देखील माहिती मिळते. सूत्रांच्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना 23 आणि भाजप 25 जागेवरती लढणार, तर भाजप आपली पालघरची जागाही शिवसेनेसाठी सोडण्यास तयार आहे. विधानसभेसाठीही दोघांमध्ये 50-50चा फॉर्म्युला ठरल्याचं समजतंय. म्हणजेच शिवसेना 144 जागा आणि भाजप 144 जागा लढणार.
प्रसारमाध्यमातून ह्या सगळ्या आकडेवारी जे काही येत आहेत तर त्याबद्दल मला काहीच वक्तव्य करायचं नाही. ह्या वेगवेगळ्या बातम्या आहेत आणि योग्य वेळी जे काय बोलायचं असेल ते निश्चितच माननीय उद्धवजी ठाकरे स्वतः बोलतील.
राज्यामध्ये भाजप सेनेची युती व्हावी हे भाजपच्या आणि सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि भाजप सेनेचे दोघेही नेते ही कार्यकर्त्यांची इच्छा शिरसावंद्य मानणारे आहेत. राजकीय जीवनामध्ये तडजोड, कोण कुठे उभं राहणार असे वाद पक्षांतर्गत देखील असतात. इथे तर आम्ही दोन पक्ष आहोत, पण गेली अनेक वर्ष आम्ही राज्य पातळीवरती युती केलेली आहे. त्यामुळे दोन्ही नेते समजूतदार आहेत, त्यांना अभ्यास आहे, भविष्याचा वेध आहे आणि भविष्य काळामध्ये निश्चित ही युती होईल.
येत्या 2 ते 3 दिवसात भाजपचे अध्यक्ष अमित शाह हे मातोश्रीवरती uddhav thackeray यांची भेट घेणार असल्याची शक्यता आहे. त्यानंतर अंतिम घोषणा होईल. भाजपनं युतीसाठी हात पुढे केलाच होता, पण शिवसेना स्वबळाच्या घोषणेची वारंवार आठवण करून देत होती.
आता याच्या पुढे भविष्यामध्ये शिवसेना एकटी महाराष्ट्रावरती भगवा फडकवेल.
आता याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही. जे काही असेल ते माझं भगव्याचं, माझ्या शिवसैनिकाचं आणि माझ्या शिवसेना प्रमुखांचं असेल, एकट्याचं असेल, मला कोणाच्या भिकेवरती मी राहणार नाही.
त्यामुळे शिवसेनेच्या स्वबळाच्या घोषणेचं काय हा सवाल विरोधकांसोबतच जनता देखील विचारणार आहे.
शिवसेना आणि भाजपचा युतीचा फॉर्म्युला निश्चित झालाय. लोकसभेसाठी शिवसेना 23 जागांवर तर भाजप 25 जागांवर लढणार आहे. तर विधानसभा 50-50 वर लढण्याचं दोन्ही पक्षांनी मान्य केलंय. वाघाच्या घशात हात घालण्याची भाषा भाजपने केली होती, तर स्वबळावर लढण्याचा दावा शिवसेनेने केला होता. तीच शिवसेना आता भाजपसमोर झुकली की काय असंही आता बोललं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राज हेमंत ब्रिजे, tv9 Marathi, Mumbai.